हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. रोहन बसला इथंच. हां, रोहन काय आज काय रोहन गेलेला नाही का आम्हाला? आज आम्ही गेलतो तिकडं. केव्हा घ्या गेला आतमध्ये. तर आज आम्ही आहे ना बाहेर गेलतो जरा. लय गरम होतंय लय. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. तर आज जरा आहे ना माझ्या आहे ना ह्याच्याबद्दल गेलं तर बँकेचं काम राहिलं होतं थोडंसं, त्या बँकेच्या कामाबद्दल गेलतो. सुट्टी केली ती आज पोरांनी. म्हणलं राहू दे बाबा, आपण दोघं जाऊ आणि करून येऊ. तर आता ऋषी तर गेला कामाला नाईटला आणि रोहन आज घरीच आहे. आणि ना दिवस लागला आणि ऊन तर एवढं लई ऊन आहे, लई अफाट ऊन आहे. किती पर्सेंट आहे रे ऊन?
42 45.
बघा 42, 45, 43 है ना, एवढं आहे. तर त्याच्यामुळं आज काय आहे ना बाहेरच खाल्लं थोडंसं, काय पण खाल्लं. बाहेरचं जेवण आम्ही कवा करत नाही बरं का जास्त. एखाद दिवशी कवा कुठं बाहेर गेलं तरच, आणि नाहीतर मग एवढं बाहेरचं खाण्यात एवढं इंटरेस्ट नाही, एवढं आम्हाला घरी जेवण पाहिजे. हां, तर आता ह्याच गोष्टीवर आज रोहन बनवणार आहे.
हाय.
काय बनवणार आहे रोहन ह्या गोष्टीवरच?
मसाला भात.
मसाले भात. मसाले भात बनवणार आहे फोडणीचा. तर आज जसा रोहन बनवल ना तसंच मी पण खाणार आहे. मी काय आता हे बघा खाटावर बसलेली आहे, हाय का? तर आता मी काय उठणार नाही. आता रोहन जसं देईल ना तसं खायचं, कारण लय कंटाळा आलाय. 2 दिवस म्हणजे आता संडेने तर आम्ही तिकडेच गेलतो लाल किल्ला बघायला दिल्लीला. हां, आणि सोमवारचा तर लाल किल्ला बंद असतो. तर आम्ही रात्री लय उशीर आलो. किती वाजता आलो? 10:30 वाजले. 10:30 वाजले आम्हाला रात्री घरी इथं येता येता. तर तो दिवस गेला. सोमवारी मग ह्यो ड्युटीला गेला रोहन, आणि रोहन ड्युटीला गेला. ऋषीने सुट्टी केली, कारण ऋषीला उलटी पडली होती तिथं, त्याच्यामुळं ऋषी काय गेला नाही कामाला. हां, आणि नंतर मग आज मंगळवार, तर आज आम्हाला ते बँकेचं काम राहिलं होतं माझं, मग ते बँकेचं काम करायला गेलते मी. हां, तर चला आता रोहन मसाले भात बनवणार आहे, भेटू आपण जेवताना परत थोडंसं. हा हा कशाला बघा जास्त लय वाढू हे सुद्धा. हां पण कवा कवा मी तुम्हाला अशी मिळते बरं का. तुम्हाला कवा कवा मी अशी सापडते मोकळी, नाही तर मग स्वयंपाक करतानाच गप्पा असतात आपल्या, आहे का नाही? स्वयंपाक करतानाच गप्पा असते ते. तर अशी एखाद दिवशी असते मौका मिळतो बसायला आणि गप्पा मारायला. तर चला आता हे जर बनवल तर लगेच जेवता जेवता पण तुमच्या संग थोड्याशा गप्पा मारणार आहे मी, आणि मग जेवण करणार आहे. हां तर चला भेटू आपण मस्त जेवताना, है ना. चला चाललंय बघा, हे बघा रोहनचं काय चाललंय. कांदा, हिरवी मिरची, टमाटर, अद्रक, लसण, हे बघा सगळं लसण, हिरवी मिरची, लसण, अद्रक, कांदा बघा दिसतोय ना. आता ते बसलेला आहे, आता ते करणार आहे कट. हा बसलाय आता कसं पोरींचं बेल्ट लावून बसलाय डोक्यात. <laughs> तर चला मस्तपैकी हे बघा रोहनने मस्त फोडणीचा भात राईस तयार केलेला आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे का छान बनवलाय बघा, किती एक नंबर बनवलाय रोहनने. रोहनने बनवलाय बरं का आज. आज रोहनकडे कॉन्टॅक्ट होता. हा आज रोहनने छान बनवलेला आहे मस्तपैकी राईस. तर हे बघा मस्त बनवलाय बघा. दिसतच नाही ह्यात, चल जाऊ दे काय नाही. बघा हे पण घेतलंय लोणचं आणि वो भी है दही नाही ले ना. या सगळ्यांनी मस्तपैकी हे बघा फोडणीचा भात बनवलेला आहे. आज लय मजा आहे ना. हे बघा त्यात सगळे मसाले टाकलेत त्याने, काळी ते लवंग, दालचिनी हे सगळं टाकून आणि बनवलेलं आहे गरमागरम. आणि हे बघा मस्त कसल्या वाफा सुटल्यात. तर छानपैकी पापड बिना तळे बस. हे बघा या सगळ्यांनी मस्तपैकी फोडणीचा भात आहे बघा. हा का रोहन बसलेला आहे, आलाय बनवून.
हाय, या जेवायला सगळेजण.
आज मी बनवलाय म्हणा.
मी बनवलंय आज.
आज रोहनने मम्मीला सुट्टी दिली आज रोहननी, आणि म्हणलं मम्मी आज मी बनवतो, राहू दे तू थकली तर. तर असे असावत पोरं, हा आहेत का नाही? <laughs> तर आज सुट्टी त्यांनी आज त्याची सुट्टी केली मी. तर त्यांनी संध्याकाळचं स्वयंपाक म्हणजे काय का असाना भात आहे बघा, राईस किती सुख असतं पोरांचं. पुरीचं असावं म्हणून नियम नाही, आणि पुरी जरी असले तरी पुरींचं तर अजून जास्त असतं म्हणा. आता पोरगी सासरी गेली, तर पोरी असो पोरं असो आईबापाला सुखच असतं म्हातारपणी. पुढं पुढं तर असतंच. मी पण घेतला बघा, ह्या बघा छानपैकी. आणि या तुम्ही सुद्धा ह्या बघा किती मस्त बनवलेला आहे रोहनने भात. हे बघा आता काय आहे ना, अंधार पडलाय, आम्ही तर काही दिसणारच नाही तुम्हाला. अंधार पडलाय ना त्याच्यामुळं काय दिसणारच नाही. ह्या का अंधार झालाय सगळा. रोहन तेवढं दिसतंय. इकडे एक लाईट लावलेली आहे बघा, आणि ह्या इकडे एक लाईट लावलेली आहे. आपलं मस्त बाहेर मोकळ्या आकाशाखाली लिंबाच्या झाडाच्या खाली, लिंबाचं झाड आहे बरं का, ह्या का हे तुम्हाला माहितीच आहे, इकडं लिंबाचं झाड आहे म्हणून. तर आता आपलं मस्त लिंबाच्या झाडाखाली मस्त मोकळ्या आकाशात आणि निवांत बसून आमचं चाललेलं आहे जेवण. आणि तुम्ही पण या मस्तपैकी जेवायला. कसं झालंय?
मस्त झालंय.
छान झालाय ना? छान झालाय म्हणतोय, मस्त झालाय. तर या सगळ्यांनी. आणि कसं वाटलं आपलं साधं आणि सिंपल आजचं जेवण ते पण सांगा. हलकं आणि फुलकं. एखाद दिवशी हलकं फुलकंच असायला पाहिजे जेवणाचं, नाहीतरी आहे का नाही? तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी अजून चांगली रेसिपी मस्त सकाळ सकाळ. आज तर सुट्टी होती, पण उद्या तर ड्युटी आहे ना पोराची. उद्या ह्याची रोहनची तर आहे उद्या सकाळची, सकाळी जाणार संध्याकाळी येणार रात्री 9 वाजता. सकाळी 9 ते रात्री 9, 12 तास आहे. आणि ऋषीची आता ऋषी गेला बघा, आता आम्ही दोघंच माय लेकरं जेवायला लागलोय. या तुम्ही पण जेवायला, कारण ऋषी गेलेला आहे ड्युटीला कामाला, त्याची रात्रपाळी आहे. तो रात्री संध्याकाळी जातो 6 वाजता, म्हणजे इथून 5 वाजता निघतो. त्याची 6 ते 2 वाजेपर्यंत त्याची 8 तास आहे ड्युटी, ह्याची 12 तास आहे. तर आता तो रात्री 2 वाजता सुट्टी होईल त्याची, ते रात्रीच्या 2 वाजता येणार बघा. 2, 2:30, 3 वाजता त्याला येऊस्तवर. आणि हा सकाळची आता आणि त्याची रात्रीची आहे. तर मला सकाळ सकाळच उद्या सगळं मस्त रेसिपी येईल तुम्हाला बघायला छानपैकी. हां, आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. काय काय सांगायचं म्हणजे काही आज काय जास्त मी लय बोलायला लागले ना तुम्हाला माहिती आहे, मग मी माझ्या गप्पा मग संपत नाहीत लवकर, लय कवर पण गप्पा असतात. त्याच्यामुळे ना मी लय कंट्रोल करायचं बघते पण होतच नाही. एकदा बोलायला सुरुवात केली आणि तुमच्या संग गप्पा असं वाटतं काय काय गप्पा मारावत. हां, तर त्याच्यामुळे ना मग असं थोडंसं बोललं तर बरं वाटतं.
तर जाऊ द्या, बोलतच राहणार आहे. आता उद्या परत आहे सकाळ सकाळची रेसिपी टाकणारच आहे मी. तर येईल सकाळी चांगली मस्त आपली झणझणीत आणि चणचणीत मस्त रेसिपी घेऊन येते बघा. तर घ्या सगळ्यांनी काळजी आणि कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ ते पण सांगा. आणि सगळ्यांनी मस्त हलकं फुलकं जेवण करायला या आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. हां, कारण उन्हाळा लई कडक उन्हाळा आहे. तुम्हाला दाखवू का रोहनचा घाम? दाखवते मी रोहनचा. हे बघा, हे बघा आता रोहनचा हे बघा घाम कसला हे बघा चमकायला लागलाय. हे बघा पर धाराच अशा निघत्यात निसत्या, है ना. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण परत पुढं.